गर्लफ्रेंड असण्यापेक्षा अशी एक मैत्रीण हवी जी कितीही भांडण झालं तरी बोलेल, अरे वेड्या, आपली मैत्री कधीच नाही तुटू द्यायची. आवडत्या व्यक्तीनं दिलेलं निकनेम पण आपल्याला हवं हवंसं वाटतं. काही स्त्रिया दागिन्यांनी सजूनही खुश नसतात, पण दागिना गहाण ठेवून कुटुंबाचा आधार झालेली आनंदी स्त्री पाहिली आहे मी. कधी कधी असं वाटतं उगाच मी तुला मेसेज करून त्रास देतोय. आज बरंच काही delet केलं मोबाईलमधूनही आणि मनातूनही. बस आयुष्यात तू आहेस म्हणून माझ्या आयुष्याला अर्थ आहे. जर तू माझी साथ देणार असेल ना, तर मी साऱ्या जगाला सांगून देईन की सगळेच टाइमपाससाठी प्रेम नाही करत. ऐक ना जरा, मला तुझ्या हृदयात थोडी जागा देशील का? जे आपल्याला विसरतात त्यांचीच आठवण का येत असेल बरं? मला परत परत फक्त तुझ्यावरच प्रेम होतं. कितीही स्वतःला सावरायला गेलो तरी तुझ्यात गुंतत जातो. तू फक्त मेसेज करून बघ, रिप्लायचा स्पीड बघूनच प्रेमात पडशील. ओय खडूस, तुला सांगू मी तुझ्यावर किती प्रेम करतोय? तर ऐक मग, प्रत्येक वेळी देवाकडं मी फक्त तुलाच मागतो. काही भेटी खूप स्पेशल असतात, जसं की तुझी आणि माझी भेट. मला तुझे चोवीस तास नको आहेत, पण जेवढा वेळ देशील तेवढा वेळ फक्त माझा असला पाहिजे. जसे आहात तसेच राहा, कोणाला आवडतं म्हणून स्वतःला बदलू नका. डोळ्यात चेहरा तुझा, मनात स्वप्न तुझे, कसे सांगू किती आवडतेस तू मला. तुझ्यासाठी मी वेडा झालोय. माझं प्रेम वेळेसोबत कमी नाही होणार, ते तर वाढतच जाणार. एकदा होकार देऊन बघ. नात्याला फक्त वेळेची गरज नसते, तर योग्य वेळी समजून घेणं आणि समजून सांगण्याची गरज असते. थोडं थोडं करून खूप जवळ आलाय गो तुझ्या. काही लोकांशी आता असं नातं झालंय की मी स्वतः त्यांना कॉल मेसेज नाही केला तर त्यांना पण माझी आठवण येत नाही. मला तुला कधीच गमवायचं नाही आहे, कारण माझं तू एकुलतं एक आणि लाडाचं कार्टून आहेस. आयुष्यात काही नाती फक्त गुड मॉर्निंग आणि गुड नाईटवर येऊन थांबतात. तूच माझी निवड, तूच माझी आवड आहेस. एक नातं असंही असतं जे प्रत्यक्ष सोबत नसतं, पण नेहमी आनंदाचं कारण बनतं. मला तुझ्यासोबत एकांतात बसायचं आहे, फक्त तुझ्यासोबत. माणसाला वेळेवर वेळ नाही दिला की नात्यात दुरावा वाढायला लागतो. माणसाचा आहार आणि व्यवहार व्यवस्थित असला की जगणं खूप सोपं होऊन जातं.